Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राजीनामा दिला पाहिजे- मनीषा कायंदे. आमदार प्रसाद लाड यांनी राहुल गांधींचा निषेध केला, त्यावरून सभागृहात हमरीतुमरी झाली. त्याचा परिणाम शिवीगाळीत झाला. विरोधी पक्षनेत्यांनी सभागृहात अशी शिवीगाळ करणं अत्यंत अयोग्य होते. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांनी त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे होतं.
काय एकंदरीत काय घडलं? सर्वांनी सहभाग
सन्माननीय सदस्य प्रसाद लाड यांनी राहुल गांधींचा निषेध करावा, हिंदू हिंसक आहे वगैरे जे काय ते बोलले लोकसभेमध्ये, त्याच्यावरून प्रसाद लाड यांनी तो विषय सभागृहामध्ये घेतला की राहुल गांधींचा निषेध केला पाहिजे. त्याच्यावरून थोडीशी अमृतुमरी झाली, पण त्याचा परिपाक जो आहे तो शिवीगाळीत झाला आणि विरोधी पक्षनेते खरं पण त्यांनी अशा प्रकारची शिवीगाळ करणं अत्यंत अयोग्य होतं. आई बहिणीवरून शिव्या देणं, तिकडे वर सभापती महोदया बसल्या आहेत, महिला आहेत, दुसऱ्या उमा खापरे होती, मी होते आणि अशी असंसदीय भाषा वापरणं, गल्लीबोळात जी वापरली जाते, चौकात वापरली जाते, ती या विद्वानांच्या वरिष्ठांच्या सभागृहात अशी भाषा वापरणं हे अतिशय निषेधार्ह आहे आणि म्हणून अंबादास दानवे यांनी त्यांचा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे.
नाही, प्रवीण दरेकर यांची असं म्हणणं आहे की ते रस्त्यावर उतरणार जर त्यांनी राजीनामा नाही दिला.
नाही, आम्ही हा विषय लावून धरणार आहोत, कारण याच्यावर हे सगळ्यांनी ऐकलं, ऑन रेकॉर्ड ते सगळं काही झालेलं आहे आणि त्यांनी पण ते तसं कबूल केल्याचं मी ऐकलंय की तोंडातून निघून गेलं वगैरे वगैरे, परंतु त्यावेळेला त्यांनी त्यांच्या रागावर कंट्रोल ठेवायला पाहिजे होता, एवढं मात्र खरं.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.